व्याप्त ज्याचे डोळे आसवाने भरलेले व व्याकुळ दिसत आहे, अशा शोक करणाऱ्या अर्जुनाला भगवान मधुसूदन म्हणतात. आता परमेश्वराचं जे आहे बोलणं त्याच्याबद्दल, कारण की आता आता तो युद्धासाठी नाही म्हणतात तर देवाला मनवा तर लागणार ना. आणि म्हणूनच श्री भगवान उवाच कुतस्त्वा कश्मलमिदं विषमे समुपस्थितम अनार्य जुष्टम स्वर्ग्यम अकीर्तिम कर्म अर्जुन. आणि म्हणून आता देव देव म्हणत आहे की बा अशा वेळेस तुला हा भाव कशा तुझ्या हृदयामध्ये आला बा? कारण की हा अनार्य जुष्टम स्वर्ग्यम अकीर्ती हा कसा आहे, तुला अकीर्तीला नेणार आहे. आपल्याला कीर्तीला नेणारे कर्म आणि अकीर्तीला नेणारे कर्म याच्याबद्दल माहिती पाहिजे की आपल्याला आपण चांगले कर्म करतो आपली कीर्ती आपसुकच होणार आहे. परंतु आता युद्धापासून जर तो पळ काढतो म्हणते तर हे अकीर्ती ठरणार तुझीवाली. लोक तुला काय म्हणून, भित्र्या म्हणून, पळका म्हणून, पळपुट्या म्हणून. तुम्हाला माहिती आहे अर्जुनानंच का बरं युद्ध करावं असं आहे, दुसऱ्या कोणाला देवाने उपदेश देऊन करून घेतली असती, परंतु अर्जुन हा क्षत्रिय कुळातला होता. अर्जुन हा दश अवधानी होता. एकाच वेळेस दहा बाण सोडण्याची त्याच्यामध्ये क्षमता होती. का होती? दहा बाण एकाच वेळेस सोडण्याची क्षमता होती. आणि ते पण प्रतिउत्तराला माहिती देणाऱ्याला एकही असं नव्हतं की तो चुकून जाणार, सर्वांना तो बरोबर टार्गेट असा त्याचा बाण होता. त्याच्या घाटातून एक एक बाण निघालेला कधीच निष्फळ जात नव्हता, एवढा दशअवधानी होता तो. प्रत्येकाला हे साध्य नसते काही, एखाद्याचा बाण चुकूनही जाते. आणि वरून जेव्हा युद्धाचा काळ येण्यापूर्वी देवाला असं वाटलं की कदाचित याच्याकडे दिव्य अस्त्राची साठा असला पाहिजे. तुम्हाला माहित आहे जेव्हा आपल्याला म्हणजे इंटरव्ह्यू द्यायचा असते एखाद्या नोकरीचा असं, तर तुम्ही काय करता, भरपूर अभ्यास करून जाता, कारण की हा प्रश्न करेल तो प्रश्न करेल. देवाने बी आपल्या भक्ताला काय केलं माहिती आहे का, जा म्हणे अर्जुना, इंद्र तुझाच बाप आहे आणि तुझ्या बापाकडून तू त्यांना गायन कला शिकून आला. तिथून गायन कलाच नाही तर देवतांचे जे दिव्य वायुदेवता जे आहे, जलदेवता आहे, या सर्व देवी देवताकडून त्यांना प्रसन्न करून त्याने काय केलं माहिती आहे का, सर्व दिव्यास्त्र प्राप्त करून घेतले. दिव्यास्त्र साधे नसते काही, एक अस्त्र मारल्यानंतर पाऊस पडण्याची शक्ती त्याच्यामध्ये होती. एक अस्त्र एक मारल्यानंतर अग्नी उत्पन्न करण्याची त्याच्यामध्ये क्षमता होती. म्हणजे असे जे होते की एक अस्त्र मारल्यानंतर सोसायटीचा वारा जो तुम्हाला आवडू शकत नाही अशा पद्धतीचे अस्त्र होते. हे दिव्यास्त्र सर्वांजवळ नव्हते.
काही काही लोकांजवळ होते, जसे भीष्म पितामह होते, द्रोणाचार्य गुरु होते, पण यांनी सुद्धा जे प्राप्त करून नाही घेतलं ते अर्जुनानं प्राप्त करून घेतलं होतं. ते परमेश्वराच्या प्रसादास्तव. म्हणजे अशी जर वेळ आली महाभारत युद्धामध्ये तर माझा जो शिष्य आहे तो कोणत्याही म्हणजे माझा जो भक्त आहे तो कोणालाच नमला नाही पाहिजे त्यावेळेस. त्याच्याकडे ब्रह्मास्त्र सुद्धा होतं. ब्रह्मास्त्र म्हणजे किती शक्तिशाली वस्त्र आहे, एका ब्रह्मांडाचा विनाश होते ब्रह्मास्त्राला, हे सुद्धा त्याच्याकडे होतं. आणि अशा पद्धतीने देवानं ते सुद्धा प्राप्त करून घेतलं, कारण की युद्धाची घडीच तशी होती. तर म्हणजे एवढा सर्व काही सामुग्री आपल्याजवळ आहे बा, आणि मग दुसऱ्याला देव का बरं सांगणार सांगा. आणि वरून क्षत्रिय म्हणजे जो अधिकार युद्ध करण्यासाठी पाहिजे. आता तुम्ही म्हणा चार वर्णातले लोक आहे, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. शूद्राला सांगणार आहे का? नाही. ब्राह्मणाला सांगणार आहे का? त्यांचे कर्म वाटून आहे. त्याच्यामुळं क्षत्रियाला हा अधिकार आहे की आपल्या पृथ्वीचं रक्षण करावं आणि आपलं जे आहे कर्तव्य करावं, आपल्या धर्माचं रक्षण करावं. अशा पद्धतीने देव याला म्हणतात की आता अशा वेळेस तुला हा जो मोह उत्पन्न झालेला आहे तर मग हा तुला काय करेल माहिती आहे का? तू जर युद्ध करशील नाही तर तुला स्वर्ग प्राप्त होणार नाही, अकीर्ती तर होणारच होणार, पण तुला स्वर्गही मिळणार नाही. परंतु विचार करा, युद्ध केल्यावर काही स्वर्ग प्राप्त होते का? नाही ना. परंतु ज्या क्षेत्राच्या ठिकाणी हे युद्ध चालू होतं ते क्षेत्र कोणतं होतं? कुरुक्षेत्र. म्हणजे तिथे एक कुरु नावाचा राज्य होता, राजा होता. त्या राजाने तिथे तप केलेलं होतं. कुठं? कुरुक्षेत्रामध्ये. आणि तप करून त्यानं काय मिळवलं होतं माहिती आहे का? की या ठिकाणी म्हणजे या जागेवर जो व्यक्ती युद्ध करणार, धर्माचं अधर्माचं युद्ध जोही करेल त्याला काय होणार? स्वर्गच मिळाला पाहिजे. असं त्या कुरु राजाने काय केलं होतं? तपस्या करून हे फळ मिळवून घेतलं होतं. आणि म्हणूनच त्या ठिकाणी देव म्हणताय, जर तू युद्ध करेल, जर नाही म्हणशील युद्धाला तर तू स्वर्ग प्राप्तीला मुकशील. आणि मग क्लेब्यमास्म गमः पार्थ नैतत्त्वयुपपद्यते क्षुद्रं हृदय दौर्बल्यं त्यक्तो तिष्ठ परंतप. आता क्लेब्य शब्दाचा अर्थ असा होतो की नपुंसक, कारण की नपुंसकासारखा भाव त्याच्यामध्ये आला ना. आता युद्ध करत नाही, आपण कर्म करत नाही तर काय नपुंसक आहे तू.